नगरसेविका होऊ पाहणारी चैताली हिने स्वतःच्याच नवऱ्याचा खून केला. हे जे प्रकरण सध्या पिंपरी चिंचवडमधून चर्चेत आलंय त्यात एक मोठा खुलासा झालाय. सुरुवातीला हे प्रकरण संशयाच्या वादातून खून झाला असं होतं, मात्र आता त्याला वेगळंच वळण मिळालंय. चैतालीने ज्यावेळी नकुलचा खून केला तेव्हा तिथे चैताली एकटी नव्हती, तिच्यासोबत या प्रकरणात आणखी एक व्यक्ती होती. कोण होती ती व्यक्ती? त्या व्यक्तीचं या प्रकरणामध्ये असण्याचं कारण काय? नकुलच्या मृत्यूमागे त्या व्यक्तीचा काय हेतू होता? खरंच संशयाच्या वादातून हा खून झाला होता की यामागे राजकीय हेतू होता? चैतालीने त्या रात्री काय घडलं याबद्दल पोलिसांना जे काही सगळं सांगितलं ते खरं होतं की खोटं? तपासादरम्यान ज्या काही नवनवीन गोष्टी आता समोर येत आहेत त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरणित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Pimpri Chinchwad परिसरामध्ये समाज कार्यकर्ता आणि संभाजी ब्रिगेड संघटनेमध्ये कार्यरत असलेले नकुल भोईर यांचा 24 ऑक्टोबरच्या मध्यरात्री खून झाला. कोणी केला तर त्यांचीच बायको चैताली भोईर हिने. नकुल आणि चैतालीचं लग्न 2018 मध्ये झालं होतं. त्यांना एक मुलगा एक मुलगी देखील आहे. नकुल हे समाज कार्यकर्ते, तिथले प्रभावी आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे व्यक्ती आहेत. तर चैताली मात्र पार्टी करणारी, लोकांकडून उधारी करणारी, मात्र थोडं थोडं समाजकार्यातही हातभार लावणारी आणि स्वतःच्याच जगात बेधुंद असणारी अशी व्यक्ती आहे. याच कारणावरून अनेकदा नकुल तिला सांगायचे की तू दारू पिऊ नकोस, लोकांकडून पैसे उधारीवर घेऊ नकोस, स्वतःच्या संसाराकडे लक्ष दे. मात्र या गोष्टींचा चैतालीला सतत राग यायचा. त्यामुळे या दोघांमध्ये अनेकदा वाद झालेत. पण तो वाद अखेर इतक्या टोकाला गेला की नकुल यांना स्वतःचं आयुष्यच गमवावं लागलं. 24 ऑक्टोबरच्या मध्यरात्री नकुल आणि चैताली यांच्यात पुन्हा वाद झाला. त्यांचे दोन्ही मुलं झोपलेली होती. त्यावेळी नकुलने चैतालीवर जो संशय घेतला होता त्याबद्दल पुरावा शोधून चैतालीला एका व्यक्तीविषयी विचारलं. चैतालीने रागात येऊन जवळ ठेवलेल्या ओढणीने नकुलचा गळा आवळला आणि त्याच्या झटापटीमध्ये नकुलचा मृत्यू झाला. त्यानंतर चैतालीने स्वतः पोलिसांना फोन करून माझा नवरा बेशुद्ध पडलाय अशी माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. तिथे नकुलचा मृतदेह बघून पोलिसांना संशय आला. चैतालीने स्वतःहून कबुली दिली की तिने हा खून केला, मात्र तिने ज्या गोष्टी सांगितल्या त्या अर्धवट होत्या. या खुनामध्ये आणखी एक व्यक्तीचा समावेश होता, तो म्हणजे चैताली भोईरचा प्रियकर सिद्धार्थ दीपक पवार. ज्यावेळी नकुलचा खून झाला तेव्हा ज्या ओढणीने चैतालीने नकुलचा गळा आवळला होता ती ओढणी सिद्धार्थ याने जाळून टाकली. सिद्धार्थ या प्रकरणामध्ये सहभागी का होता याबद्दल चौकशी झाल्यानंतर अशा काही गोष्टी समोर आल्या ज्या ऐकून सगळ्यांनाच धक्का बसलाय. ज्यावेळी चैतालीला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यावेळी तिने नकुलने संशय घेतला आणि न राहून मी रागात तो खून केला असं स्टेटमेंट दिलं होतं. पण पोलीस तपासात ज्यावेळी तिचा मोबाईल चेक केला गेला, नकुलचा मोबाईल चेक केला गेला, त्यातून जे कॉल रेकॉर्डिंग आणि व्हॉट्सअप चॅट सापडले त्यावरून जे काही साधं सरळ दिसणारं हे प्रकरण होतं त्यात मोठमोठे खुलासे होऊ लागले. नकुलच्या मृत्यूमागे फक्त चैताली नाही तर आणखी एक व्यक्ती होता हेच पोलिसांना स्पष्ट झालं आणि त्यांनी संशयित सिद्धार्थ दीपक पवार या 21 वर्षाच्या तरुणाला अटक केली. सिद्धार्थ हा पेशाने टॅटू आर्टिस्ट आहे. त्याला अटक केल्यानंतर त्याच्यावर जे काही आरोप होते ते सगळे सिद्धार्थने फेटाळून लावले. मात्र ज्यावेळी पोलिसांनी त्याला पुरावे दाखवले तेव्हा हळूहळू त्याने एक एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. चैताली आणि सिद्धार्थ या दोघांमध्ये प्रेम संबंध होते. नकुल त्यांचं सतत टोकणं, तिच्यावर संशय घेणं हे त्या दोघांनाही पटत नव्हतं. त्यामुळे त्यांनी निश्चय केला की नकुल शिवाय दोघांनी स्वतंत्र जगायचं आणि त्यातून या खुनाच्या योजनेची कल्पना त्यांना सुचली.
आणि त्यांनी सगळ्या गोष्टींचं नियोजन केलं. या गोष्टी समजल्यानंतर पोलिसांनी त्या दोघांना न्यायालयात हजर केलं. त्या दोघांना 1 नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. चैतालीने अनेक जागेवरून कर्ज काढलं आणि तिचा बाहेर प्रेम संबंध हे कळाल्यावर नकुल यांनी तिला जी मारहाण केली त्या गोष्टीचा राग अनावर होऊन सिद्धार्थ आणि चैताली या दोघांनी मिळून नकुल यांचा खून केला. हे तर स्पष्ट झालंय, मात्र अजून या प्रकरणात काय खुलासे होतील हे पाहणं फार महत्वाचं आहे. याबद्दल अजून पोलीस चौकशी करतायत, पण या प्रकरणात सुरुवातीला चैतालीने मी स्वतः माझ्या नवऱ्याचा खून केला कारण तो माझ्यावर संशय घेत होता असं सांगून जे या प्रकरणातलं अर्धसत्य लपवण्याचा प्रयत्न केला, मात्र ज्या गोष्टी समोर यायच्या होत्या त्या आल्या. सिद्धार्थ आणि चैतालीचे प्रेम संबंध होते ही गोष्ट समोर येताच नकुल यांच्या मित्रपरिवारात आणि समर्थकांमध्ये संताप पसरला. एका सुरळीत चाललेल्या नात्यात अचानक एवढा मोठा बदल घडतो आणि त्यातून एक नियोजित खून घडतो म्हणजे ही गोष्ट किती लाजिरवाणी आहे हे या प्रकरणातून स्पष्ट झालं. या प्रकरणाला थेट राजकीय संबंध नसला तरी नकुल हे सामाजिक तसेच राजकीय कामात सक्रिय होते. त्यामुळे हा खून फक्त वैयक्तिक वादापुरता मर्यादित नाही तर स्थानिक राजकीय संस्कृतीवरही प्रश्न उभे करतो. थोडक्यात सांगायचं झालं तर पिंपरी चिंचवडमध्ये नकुल भोईर यांचा खून झाला. खून प्रकरणात नवनवीन खुलासे होऊ लागले आणि त्याचनुसार भोईर यांच्या पत्नीचा सिद्धार्थ पवार यांच्याशी प्रेम संबंध असल्याचं समोर आलं. खुनाचं मुख्य कारण वैयक्तिक नातेसंबंधातील संघर्ष आणि आर्थिक वाद असल्याचं सांगितलं गेलं. नकुल भोईर हे स्थानिक राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते होते. तसेच मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी त्यांचा संबंध होता आणि चैताली भोईरच्या राजकीय भूमिकेसाठी देखील नकुल यांनी तिला मार्गदर्शन केलं होतं. त्यामुळे राजकीय दृष्टिकोन बघायला गेलं तर नकुल यांचा संघटनांशी असलेला संबंध यामुळे या प्रकरणाने त्या संघटनांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. विरोधक हे प्रकरण वापरून नेतृत्व, पारदर्शकता आणि कर्मचारी निवडीवर प्रश्न उपस्थित करू शकतात. पोलिसांची कारवाई आणि स्थानिक प्रशासनाची भूमिका तर लोकांसमोर येतेच आहे, पण राजकीय संरक्षणाशिवाय आरोपींवर योग्य कारवाई होईल की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सोबतच नकुल आणि चैताली यांच्यातील राजकीय गतीमुळे आंतरिक संघर्ष आणि पक्षातील फूट याची शक्यता निर्माण होते. भविष्यातील उमेदवार निवडीत बदल होऊ शकतात. स्थानिक सत्ता आणि निधी व्यवस्थापनावर परिणाम होऊ शकतो. वैयक्तिक नातेसंबंध आणि आर्थिक वाद यावर भर दिल्यामुळे सार्वजनिक दृष्टिकोनातून नैतिक प्रश्न निर्माण होऊ शकतात. पक्षांना योग्य संदेश देणे आवश्यक आहे, म्हणजे या घटनेचा चुकीचा राजकीय वापर टाळता येईल. कारण संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ यासारख्या समुदाय आधारित संघटनांमध्ये हा खून समुदायातील राजकीय भावना सक्रिय करू शकतो. थोडक्यात काय तर नकुल भोईर यांचा खून वैयक्तिक वादावरून आधारित असला तरी त्यांच्या राजकीय आणि सामाजिक सक्रियतेमुळे या घटनेचे राजकीय परिणाम महत्वाचे आहेत. हे प्रकरण स्थानिक राजकीय गतीविषयक चर्चा, पक्षातील फूट, सार्वजनिक धारणा, कायदा आणि सुव्यवस्था या सगळ्यांवर परिणाम करेल. यामुळे या प्रकरणाने पिंपरी चिंचवडच्या राजकारणावर देखील परिणाम होऊ शकतो. ही गोष्ट दुर्लक्षित करून चालणार नाही. बाकी पुढे या प्रकरणामध्ये आणखी काय समोर येईल पाहण्यासाठी सगळेच तक लावून बसले. तुम्हाला काय वाटतं, हे प्रकरण इथेच थांबेल की आणखी काही गूढ समोर येईल? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.